सगळ्यांचे दोन्ही हात वर पाहिजे, सगळ्यांचे, सगळ्यांचे, मागच्यांचे बी, सगळ्यांना आहे ना, सगळ्यांना काळूबाईची शपथ आहे, हात वर करा सगळ्यांनी. हा, आणि अशा टाळ्या. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या
हा, आवाज आला पाहिजे जोरदार. एकदा आई साहेबाचा, मग नाथांचा. बोलते माडरच्या काळीचा. हा हा, आमलेश भावावर जर जीव असेल, काळूबाईवर विश्वास असेल, नाथांवर विश्वास, दोन्ही हात वर सगळ्यांचे, मागच्यांचे बी. बोल काळूबाईच्या नावावर. बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.